सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, परख राष्ट्रीय सर्वेक्षण दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झालेला आहे. या परख सर्वेक्षणामध्ये नेमके आपण कोठे आहोत, म्हणजे माझा जिल्हा कोठे आहे, माझं राज्य कोठे आहे. चार डिसेंबर दोन हजार चोवीसला हे परख सर्वेक्षण झालं होतं मित्रांनो. आणि या परे सर्वेक्षणामध्ये आपण आपला जिल्हा आणि आपलं राज्य हे बघणार आहोत. त्याचबरोबर याचं विश्लेषण सविस्तर बघणार आहोत. यामध्ये मग ग्रामीण मुलं पुढं होती की शहरी मुलं पुढं होते, मुले पुढे होत्या की मुले पुढे आहेत, या सविस्तर वर्ग तिसरी, सहावी आणि नववी तिन्ही वर्गाचा सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तसंच जिल्ह्याचा गुणानुक्रम, गुणानुक्रमानुसार जिल्ह्याचं स्थान कुठं आहे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ थोडा लंबा होईल पण इंटरेस्टिंग असेल आणि आपल्याला समजेल की आपल्या जिल्ह्याची प्रगती कशी आहे. तर बघूया मित्रांनो. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला प्रत्यक्षात आपण बघूया निकाल आपला कसा आहे. तर बघा मित्रांनो, परख या राष्ट्रीय सर्वेक्षणामध्ये जे आपलं निकालपत्र आहे ते असं आहे. Ministry of Education, Government of India यांच्याकडून हे प्रकाशित झालेलं हायलाईट रिपोर्ट आहे हा महाराष्ट्राचा, परख राष्ट्रीय सर्वेक्षण दोन हजार चोवीस महाराष्ट्र. बघा, आपल्यामध्ये आपल्याकडे ज्या शाळा सहभागी झाल्या होत्या या सर्वेक्षणामध्ये चार हजार तीनशे चौदा होत्या, शिक्षक होते तेरा हजार नऊशे तीस, तर विद्यार्थी होते एक लाख तेवीस हजार सहाशे एकोणसाठ. आता जर जेंडरचा विचार केला तर गर्ल्स आणि बॉईज, तर मित्रांनो याच्यामध्ये जो समावेश होता तो या पद्धतीनं होता, जो समावेश होता तो. आता आपण याच्यामध्ये निकाल बघणार आहोत आणि त्या निकालामध्ये, कारण हे वाचत बसत नाही मी समावेशचं, आपल्याला हे बघायचं आहे खरं. तिसरीचा निकाल बघूया आपण सगळ्यात अगोदर. तिसरीचा निकाल बघा, कसा स्कोर होता, लँग्वेज आणि मॅथमॅटिक्सचा स्कोर दिलेला आहे. बघा, स्टेट आणि नॅशनल दोन्हीच्याही स्तर दिलेला आहे. तर बघा, तिसरीमध्ये महाराष्ट्र राहिलेला आहे एकोणसत्तर टक्क्यावर भाषेमध्ये, तर मॅथमॅटिकमध्ये चौसष्ट टक्क्यावर आहे, नॅशनल इथं चौसष्ट चौसष्टवर आहे, आपण मात्र एकोणसत्तरवर आहोत. राज्याच्या चार टक्क्या, देशाच्या पाच टक्के पुढं आहोत मित्रांनो आपण. आणि इथं गणितामध्ये मात्र आपण चार टक्के पुढे आहोत. म्हणजे दोन्ही याच्यात आपण आपलं स्टेट राष्ट्रीय पातळीपेक्षा पुढं आहे. आता टॉप पाच जिल्हे इथं दिलेले आहे. नंबर एक आहे कोल्हापूर, नंबर दोन आहे सिंधुदुर्ग, नंबर तीन आहे सातारा, नंबर चार सोलापूर आणि नंबर पाच जो माझा जिल्हा आहे जालना, हा पाच नंबरवर आहे. आणि बॉटम म्हणजे शेवटचे पाच जिल्हे आहेत मित्रांनो, लातूर, गडचिरोली, Mumbai सब आणि Nagpur आणि पालघर हे खालून पाच जिल्हे असे आहेत. आता याच्यामध्ये बघूया आपण पर्सेंटेज कसं आहे. बघा, लँग्वेज आणि मॅथमॅटिक्सचं लँग्वेज दिलेलं आहे इथं, जेंडर वाईज दिलेलं आहे, नंतर लोकेशन वाईज दिलेलं आहे, नंतर मॅनेजमेंट वाईज दिलेलं आहे आणि सोशल ग्रुप जे की आपल्याला इथं समाविष्टमध्ये वर दिलं होतं, आपण वाचलं नाही, डाटा वाचून आपल्याला त्याचं काही नाही, पण निकाल बघायचा आहे आपल्याला. तर बघा, मुलींचा विचार केला तर लँग्वेजमध्ये सत्तर टक्के मुली हे आहेत. त्यानंतर मुलांचा विचार केला तर अडुसष्ट, मॅथमॅटिकमध्ये पासष्ट टक्के मुली तर त्रेसष्ट टक्के मुलं, आणि दोन्ही याच्यामध्ये दोन टक्के मुलींपेक्षा मुलं मागं आहेत. शहरी आणि ग्रामीणचा विचार केला तर अर्बन म्हणजे शहरी अडुसष्ट टक्के आहे भाषेमध्ये, तर बासष्ट टक्के आहे गणितामध्ये. आणि ग्रामीण भागाचा विचार केला तर एकाहत्तर टक्के आणि सहासष्ट टक्के, म्हणजे शहरी भाग मागे आहे ग्रामीण भागापेक्षा, म्हणजे ग्रामीण भाग पुढं आहे, एक दोन नाही तीन पाऊल पुढं आहे, अडुसष्ट टक्के एकाहत्तर टक्के सहासष्ट बासष्ट इथं चार पाऊल पुढं आहे. ओके, मॅनेजमेंटचा विचार केला तर स्टेट गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट एडेड म्हणजे शासकीय शाळा, अनुदानित शाळा, प्रायव्हेट शाळा आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या शाळा. बघा, भाषेमध्ये बहात्तर टक्के ह्या शासकीय शाळा आहे. शासकीय म्हणजे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा म्हणजे जिल्हा परिषदच्या शाळा याच्यात येतात, त्यानंतर के जी बी व्ही येतात याच्यामध्ये, ह्या सगळ्या शासकीय आश्रमशाळा याच्यात येतात, ह्या सगळ्या शाळा याच्यामध्ये येतात. आणि मॅथमॅटिकमध्ये अडुसष्ट टक्क्यावर आहे. मात्र गव्हर्नमेंटच्या खाजगी अनुदानित शाळा आहे त्या एकोणसत्तर टक्क्यावर आहे आणि इथं अडुसष्ट टक्क्यावर आहे, म्हणजे इथं तीन टक्क्यांनी कमी आहे गव्हर्नमेंट शाळेपेक्षा, म्हणजे गव्हर्नमेंटच्या शाळा सगळ्यात हायेस्ट आहेत. इथं प्रायव्हेट शाळा ज्या आहे ह्या देखील कमीच आहे आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या शाळा देखील कमीच आहे. आता सोशल ग्रुपचा विचार केला S C, S T, O B C आणि अदर, याच्यामध्ये हायेस्ट कोण आहे? भाषेमध्ये एस सी अडुसष्ट, एस टी अडुसष्ट, ओ बी सी सत्तर आणि अदर म्हणजे ओपन वगैरे सगळे आले याच्यात एकोणसत्तर. तर हायेस्ट ओ बी सी आहे.
सोशल ग्रुपमध्ये. आणि मॅथमॅटिकमध्ये जर विचार केला तर त्रेसष्ट त्रेसष्ट पासष्ट चौसष्ट, म्हणजे एस सी त्रेसष्ट, एस टी त्रेसष्ट, अदर चौसष्ट आणि पासष्ट ओ बी सी, म्हणजे इथं पण ओ बी सी हायेस्ट आहे. आता डिस्ट्रिक्ट वाईज आपण बघितलं मगाशीच की डिस्ट्रिक्ट वाईज कसं आहे इथं ग्रामीण भाग, रुरल भाग दिलेला आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, सातारा, जालना, सगळ्यात शेवटी Pune. ओके, ते पुढे जाऊ आपण. पुढे वर्ग सहावीचं दिलेलं आहे मित्रांनो. सहावीमध्ये तीन विषय होते. तिन्हीमध्ये काय परिस्थिती आहे ते पाहूया आपण. तर लँग्वेज, मॅथमॅटिक आणि यू एस याच्यामध्ये बघा टॉप पाच जिल्हे. आधी आपण हे पाहू, भाषेचं बघूया. बासष्ट सत्तावन्न म्हणजे बासष्ट आणि सत्तावन्न बघा, बासष्ट आणि सत्तावन्नमध्ये स्टेट बासष्टवर आहे आणि नॅशनल सत्तावन्नवर आहे, म्हणजे आपलं स्टेट पुढं आहे. मॅथमॅटिकमध्ये देखील स्टेट पुढं आहे, स्टेट स एकावन्नवर आहे तर नॅशनल शेहेचाळीसवर आहे. आणि याच्यामध्ये देखील पंचावन्न एकोणपन्नास सहाचा फरक आहे तब्बल. ओके, इथं हायेस्ट पाच जिल्हे दिलेले आहेत. कोल्हापूर, कोल्हापूर सा सहावीला पण हायेस्ट आहे, हा तिसरीला पण कोल्हापूर हायेस्ट होतं. सिंधुदुर्ग, सातारा, Mumbai आणि रत्नागिरी. आणि लोएस्ट पाच जिल्हे वर्धा, छत्रपती संभाजीनगर, तिथं औरंगाबाद नाव दिलं आहे, गोंदिया, गडचिरोली आणि रायगड. ओके, हे बॉटमचे पाच जिल्हे आहेत, खालून पाच जिल्हे आहेत. तर याचा जर विचार केला, जेंडरचा विचार केला तर आपण फक्त सरासरी बघूया. पासष्ट, एकोणसत्तर, एक्कावन्न, पन्नास आणि प्रत्येक ठिकाणी मुली हायेस्ट आहे. लोकेशनचा विचार केला, रुरल, अर्बन आणि रुरलमध्ये त्रेसष्ट, पन्नास, पंचावन्न, एकसष्ट, बावन्न आणि पंचावन्न. इथं अर्बन पुढं आहे भाषेमध्ये, मात्र या दोन्हीमध्ये इथं समांतर आहे तिसऱ्या याच्यामध्ये, मात्र गणितामध्ये दोन टक्क्यानं रुरल पुढं आहे सहावीमध्ये. मॅनेजमेंटचा विचार केला सत्तावन्न गव्हर्नमेंटचे आहे, अठ्ठावन्न, सदुसष्ट सेंट्रल गव्हर्नमेंट सगळ्यात हायेस्ट आहे मॅनेजमेंटमध्ये, त्र्याहत्तर टक्क्यावर आहे. आणि मॅथमॅटिकमध्ये जर विचार केला तर अठ्ठेचाळीस, चौसष्ट सगळ्यात हायेस्ट सेंट्रल गव्हर्नमेंटच, आणि इथं तिसऱ्याला पण सेंट्रल गव्हर्नमेंटच हायेस्ट आहे. सोशल ग्रुपचा विचार केला साठ, चौसष्ट अदर म्हणजे ओपन हायेस्ट आहे इथं.
बरोबर आहे. त्यानंतर अठ्ठेचाळीस पंचेचाळीस बावन्न बावन्न इथं ओ बी सी आणि ओपन समान आहे. आणि इथं बावन्न एक्कावन्न छप्पन छप्पन इथं पण ओ बी सी आणि अदर समांतर आहे. आणि जर पाच जिल्ह्याचा विचार जिल्हे दिलेले आहे या पद्धतीनं जिल्हे सगळ्यात टॉप अको कोल्हापूर आणि सगळ्यात बॉटम अमरावती. पुढे जाऊ मित्रांनो, नववीचा वर्ग, नववीच्या वर्गाचा फरक सर्वेक्षणाचा निकाल स्टेट आणि नॅशनल. बघा इथं लँग्वेज, मॅथमॅटिक्स, सायन्स आणि सोशल सायन्स हे चार विषय होते म्हणून इथं चार आलेले आहे. स्टेट आणि नॅशनलचा विचार केला एकोणसाठ चोपन्न म्हणजे आपलं राज्य पुढं आहे. अडोतीस सत्तावन्न, अडोतीस सत्तावन्न सॉरी अडोतीस सदोतीस, तर अडोतीस एक टक्क्यानं राज्य पुढं आहे राष्ट्रीय सरासरीच्या. त्यानंतर बेचाळीस चाळीस राष्ट्रीय सरासरीच्या दोन टक्के पुढं आहो आपण. त्रेचाळीस चाळीस राष्ट्रीय सरासरीच्या तीन टक्क्यांना पुढं आहो आपण समाजशास्त्रामध्ये. ओके, आता टॉप पाच जिल्हे कोणते आहे? कोल्हापूर, बाप बघा तिसरी, सहावी आणि नववी तिन्ही वर्गात कोल्हापूर जिल्हा राज्यामध्ये हायेस्ट आहे हा मित्रांनो. कोल्हापूर दोन नंबर आहे, सातारा तीन नंबर, रत्नागिरी चार नंबर, सिंधुदुर्ग आणि पाच नंबरला Mumbai. आता Mumbai सबअर्बन एक नंबर सॉरी बॉटममध्ये बॉटममध्ये शेवटचे पाच जिल्ह्यामध्ये Mumbai सबअर्बन, अकोला, ना नंदुरबार, परभणी आणि गडचिरोली. ओके, हे असे टॉप टॉप पाच जिल्हे, बॉटमचे पाच जिल्हे. आता याचा gender wise, location wise, management wise आणि सोशल ग्रुप वाईज आपण बघणार आहोत. लँग्वेज जेंडरमध्ये एकसष्ट छप्पन सदोतीस एकसष्ट छप्पन इथं मुली हायेस्ट आहे लँग्वेजमध्ये. इथं मुलं हायेस्ट आहे एक मार्कानं गणितामध्ये. इथं पण सायन्समध्ये एक मार्कानं ए सॉरी मार्कानं म्हणतो मी, एक टक्क्यानं मुली पुढं आहेत आणि इथं दोन टक्क्यानं मुली पुढे आहे सोशल सायन्समध्ये. आता अर्बन आणि शहरीचा विचार जर केला तर अर्बन साठवर आणि हे छप्पनवर म्हणजे चार टक्क्याने शहरी भाग नववीला नववीचा शहरी भाग पुढं आहे चार टक्क्यानं ग्रामीणपेक्षा. इथं मॅथेमॅटिकमध्ये मात्र समांतर आहे, दोघांनाही अडोतीस पर्सेंटेज आहे अर्बन आणि शहरी, म्हणजे ग्रामीण आणि श शहरी आणि ग्रामीण दोन दोन्ही समान आहेत. बेचाळीस एक्केचाळीस एक टक्क्यानं शहरी भाग सायन्समध्ये पुढे आहे. तर त्रेचाळीस त्रेचाळीस अर्बन आणि श रुरल म्हणजे शहरी आणि ग्रामीण समान आहे. ओके, मॅनेजमेंट वाईज जर विचार केला स्टेट गव्हर्मेंट, गव्हर्मेंट, प्रायव्हेट आणि सेंट्रल गव्हर्मेंट. सर्वात हायेस्ट सेंट्रल गव्हर्मेंट आहे मित्रांनो नववीला, चौऱ्याहत्तर टक्क्यावर आहे सेंट्रल गव्हर्मेंट. आपण खूप मागं आहोत इथं. इथं पण एक्कावन्न टक्क्यावर सेंट्रल गव्हर्मेंटच्या शाळा आहेत. इथं पण आपलं राज्य शासनाच्या शाळा, गव्हर्मेंटच्या शाळा, गव्हर्मेंट अनुदानित शाळा आणि प्रायव्हेट शाळा मागं आहेत इथं मित्रांनो. त्यानंतर इथं देखील सेंट्रल गव्हर्मेंटच्या शाळा हायेस्ट आहे सायन्समध्ये देखील. आणि मित्रांनो सोशल सायन्समध्ये सेंट्रल गव्हर्मेंटच्या शाळा पुढे आहेत. सोशल ग्रुपचा विचार केला S C S T O B C other त्रेसष्ट टक्के ओपन आहे, साठ टक्के ओ बी सी आहे, सत्तेचाळीस टक्के एस टी आहे, छप्पन टक्के एस सी आहे, तर त्रेसष्ट टक्के ओपन हायेस्ट आहे. इथं मात्र बेकार परिस्थिती आहे मॅथमॅटिकमध्ये, पस्तीस टक्के एस सी, बत्तीस टक्के एस टी आणि चाळीस टक्के ओ बी सी आणि अदर आहे. म्हणजे खूप कमी खाली आहोत आपण, बरंच खाली आहोत इथं. सो सायन्सचा विचार केला तर सायन्स चौवेचाळीस टक्के अदर हायेस्ट आहे, त्याच्यापेक्षा एक टक्का कमी ओ बी सी आहे, त्याच्यापेक्षा मग बरंच कमी एस एस टी आहे आणि एस सी सगळ्यात कमी एकोणचाळीस टक्क्यावर आहे. आणि सोशल सायन्सचा विचार केला तर एक्केचाळीस टक्क्यावर एस सी आहे, अडोतीस टक्क्यावर एस टी आहे आणि चौवेचाळीस टक्क्यावर ओ बी सी आणि अदर समान आहेत. आणि इथं जर जर राष्ट्रीय पातळीच्या हायेस्ट परफॉर्मन्स केलेले जिल्हे जर बघितले तर कोल्हापूर, सातारा आणि सांगली आहे नववीमध्ये. या पद्धतीने इथं हे आहे मित्रांनो. तर बघूया आपण या पद्धतीनं आपला परखचा निकाल आहे. परखच्या निकालासंदर्भात आपण हे सविस्तर बघू शकता इथं काय दिलेलं आहे. आपला महाराष्ट्र जर राष्ट्रीय पातळीवर विचार केला तर आठव्या स्थानावर महाराष्ट्र आहे. तर पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.